पहलगाम हल्ल्याचा त्र्यंबकेश्वरला भाजपतर्फे तीव्र निषेध. जम्मू काश्मीर पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड आतंकी हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर शहर व तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर व शहराध्यक्ष प्रशांत बागडे यांच्या नेतृत्वात तीर्थराज कुशावर्त चौकात तीव्र निदर्शने करण्यात आली. मोठ्या संख्येने पदाधिकारी व नागरिकांनी आंदोलनात सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला.
आकड्यांचं करायचं काय? मोदी जी, आप आगे बढ़ो.
आतंकवाद्यांचा पुतळा व पाकिस्तानचा झेंडा जाळून कार्यकर्त्यांनी "भारत माता की जय, जहा बलिदान हुए मुखर्जी वो काश्मीर हमारा है, आतंकवाद्याचा धिक्कार असो, वंदे मातरमच्या जयघोषात तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, शहर सरचिटणीस सचिन शुक्ल, देवेंद्र कदम यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
अतिरेक्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याला अतिरेकी तर आहेच, पण पाकिस्तानचे लोक देखील त्याच्यामध्ये सामील आहेत. दुःख एवढंच होतोय की आज प्रत्येक वेळा मुस्लिम समाजाची बाजू घेणारे लोक, अतिरेक्यांची बाजू घेणारे लोक आज या हल्ल्याचा कोणीही निषेध करायला तयार नाहीत. हे जे कोणी आतंकवादी असतील, त्यांना पाकिस्तानचं समर्थन असेल, त्यांना आतून ज्यांचं ज्यांचं समर्थन असेल, त्यांचे जे देशातले, भारत देशामध्ये राहून भारताशी शत्रुत्व करणारे जे कोणी लोक असतील, त्या सर्वांचा निषेध म्हणून, त्या सर्वांचा धिक्कार म्हणून, त्या अतिरेक्यांचा, आतंकवादाचा आणि पाकिस्तानचा धिक्कार म्हणून, निषेध म्हणून हा पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा पुतळा इथे आम्ही जाळणार आहोत.
या प्रसंगी माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, ज्येष्ठ नेते बंडू दिघे, जिल्हा चिटणीस राजाराम चव्हाण, विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष बाळासाहेब कलमकर, गणेश भुजंग, श्रीकांत मुळे, सरचिटणीस भावेश शिखरे, माधव भुजंग, रामचंद्र गुंड, शंकर गमे, पांडुरंग कोरडे, तेजस ढेरगे, विराज मुळे, बंडू आहेर, सुयोग शिखरे, गोटीराम बोडके, मयूर वाडेकर, संगीता मुळे, सुवर्णा वाडेकर, सुनीता भुतडा, कुणाल उगले, श्रीकांत मुळे, संतोष भालेराव, गोकुळ गारे, पियुष देवकुटे, निशा चांदवडकर, तन्मय वाडेकर, अंबादास बदादे, अजय शिखरे, गणेश मोरे, दीपक टिल्लू, राजू गंगापुत्र यांसह नागरिक उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.